तेव्हा पहिले सुरू सर्वप्रथम मी माझ्या पक्षाची भारतीय जनता पार्टी यांनी माझ्या पत्नीस थेट नगराध्यक्षाची उमे उमेदवारी दिल्याबद्दल मी पार्टीचा मनातून आभारी आहे. आणि ज्याप्रमाणे आपण विचारलं की आपलं मत काय आहे, कारण मी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या नगरीची सेवा करत आहे. जवळपास पस्तीस वर्ष झाले त्या नगर परिषदच्या राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून, सभापती म्हणून, उपाध्यक्ष म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून ज्याप्रमाणे मी झालो आणि त्याचप्रमाणे मी माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा नगरसेवक म्हणून, उपाध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष केलेले आहे. आणि या शहरामध्ये या पद्धतीनं सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे सदैव लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास काम करत असतात. त्यामुळेच भारतीय जनता पार्टीचे जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आजपर्यंत म्हणजे की आठ, नऊ, दहा, अकरा, कधी कधी बारा नगरसेवक या शहरात निवडून आलेले आहेत. आणि या शहरामध्ये आताची जर परिस्थिती बघितली तुम्ही, घाणीचं साम्राज्य प्रशासक काळामध्ये जे घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे ते हटवण्यासाठी आणि शहरामध्ये स्वच्छ पाणी, रस्ते, सुंदर रस्ते आणि लोकांसाठी ही सेवा करण्याची संधी मला दिल्याबद्दल मी लोकांपर्यंत जाऊन आणि माझं काम जवळपास पस्तीस वर्षाच्या पासून या नगर परिषदमध्ये, या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं करत असल्यामुळं लोक मला असं वाटते माझ्या पत्नीला की थेट नगराध्यक्षमधून निवडून देतील हे बोलतो. डॉक्टर मारोती क्यातमवार आणि शिवदास नारायण बोड्डेवार हे एक नाण्याचे दोन बाजू आहेत. सुरुवातीला सांगतो की ज्या पद्धतीनं क्यातमवार साहेब हे शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेची उमेदवारी त्यांना प्रचार सुद्धा सुरू केला होता, परंतु शिवसेनेनं त्यांना उमेदवारी न देता त्यांचे बी फॉर्म एखाद्या जे की पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याच्यात बी फॉर्म दिले आणि एखाद्या विशिष्ट गटाला आणि गटाला म्हणायचं तर काही नगरसेवकच जे फार जवळचे नगरसेवक आहेत त्यांना ते बी फॉर्म दिलेला आहे आणि त्यांना उमेदवारी न दिल्यामुळं आणि त्यांचं मनोबल खच्चीकरण झालं आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांना जसा मी सोळा तारखेला फॉर्म भरला आणि त्यांनी सतरा तारखेला त्यांना पार्टीने सुद्धा सांगितलं भारतीय जनता पार्टीने की तुमचा सुद्धा फॉर्म राहू द्या. आणि पार्टीला ज्यावेळेस आता एबी फॉर्म माझ्या पत्नीच्या नावावर सो सुषमा शिवदास बोड्डेवार फर्स्ट नाव होतं आणि सेकंड नाव होतं सविता मारुती क्यातमवार. आणि आम्ही दोघांनी चर्चा करून त्याने सांगितलं साहेबांना की तुम्हाला भेटली चांगली ठीक आहे आणि मला भेटलं तरी ठीक आहे. आणि आम्ही दोघांना एक चर्चा केली आणि या चर्चेतून आम्ही दोघंजणही म्हणलं की एकमेकाला ज्यावेळेस आमचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोकराव उईके साहेब या कोर कमिटीमध्ये बसले होते आणि मेघनाताई बोर्डीकर आणि आमचे जिल्हाध्यक्ष दयानंद घुगे साहेब, आमचे लोकप्रिय आमदार हिंगोलीचे तानाजी मुटकुळे साहेब आणि माजी आमदार रामरावजी वडकुते यांच्या बैठकीमध्ये कोर कमिटीची या पाच जणांचीच बैठक झाली आणि या पाच पाच जणांच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस एक विषय निघाला त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की जी उमेदवारी द्यायची आहे आपण त्यांना डॉक्टर मारुती क्यातमवारांना एक पक्षाचं फार मोठं पद दे- देऊ, परंतु आज सध्या ते पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम के करत असतात त्यांना उमेदवारी द्यावं असं ठरलं.